आणि डॉक्टर sujay vikhe patil यांच्या भाजप प्रवेशाचं शिवसेनेनं देखील स्वागत केलं. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय की विखे पाटील यांची नवी पिढी आता भाजपसोबत जाते ही चांगली गोष्ट आहे. आता राधाकृष्ण विखे पाटलांनी शिवसेनेसोबत यावं असं मत खासदार संजय राऊत यांनी खरं तर ऑफरच दिली असं म्हणावं लागेल.
विखे पाटलांचं मी स्वागत करतो. तरुण पिढी आहे, नव्या प्रवाहात आलेली आहे, नवीन राजकारण त्याच्यामुळे महाराष्ट्रात <clears throat> एका जिल्ह्यामध्ये निर्माण होईल, त्यांचं स्वागत केलं पाहिजे, कारण ते भाजपात आले आहेत. आणि मी ते त्यांना आवाहन करेन राधाकृष्ण विखे पाटलांना की युती झालेलीच आहे शिवसेना भाजपची, सुजय भाजपात गेलेले आहात, तुम्ही शिवसेनेत या आणि युती घट्ट करा नगर जिल्ह्यामधली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.